नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मी तुमचं आपल्या Empire C S M अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. या मागच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास लेखन एक पाश्चात्य परंपरा याबद्दल जाणून माहिती घेतली. दहावीचा इतिहास हा खूप महत्त्वाचा इतिहास मानला जातो M P S C U P S सीच्या दृष्टीने पण. तर त्यामुळे पहिला धड्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यानंतर आपण दुसऱ्या धड्याची सुरुवात करूया. भारतीय इतिहास लेखनाची वाटचाल, इतिहास लेखनाच्या पाश्चात्य परंपरेची ओळख आपण पहिल्या पाठामध्ये करून घेतली. या पाठामध्ये आपण भारतीय इतिहास लेखनाच्या परंपरेबद्दल माहिती घेणार आहोत. प्राचीन काळातील इतिहास लेखन, प्राचीन भारतामध्ये पूर्वजांचे पराक्रम, दैवत परंपरा, सामाजिक स्थित्यंतरां स्थित्यंतरे इत्यादी स्मृती केवळ मौखिक परंपरेने जपल्या जात होत्या. हडप्पा संस्कृतीमध्ये मिळालेल्या प्राचीन लेखांच्या आधारे भारतामध्ये लेखनकला इसवी सनापूर्वी तिसऱ्या सहस्त्रकापासून किंवा त्याही पूर्वीपासून अस्तित्वात होती असे दिसते. परंतु हडप्पा संस्कृतीची लिपी वाचण्यात अजूनही यश मिळाले नाही. भारतातील इति ऐतिहासिक स्वरूपाचे सर्वाधिक प्राचीन लिखित साहित्य हे कोरीव लेखांच्या स्वरूपातील आहे. त्यांची सुरुवात मौर्य सम्राट अशोकाच्या काळापासून म्हणजे इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकापासून होते. सम्राट अशोकाचे कोरीव लेख हे प्रस्तरांवर आणि दगडी स्तंभांवर कोरलेले आहेत. इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून धातूची नाणी, मूर्ती आणि शिल्पे, ताम्रपट इत्यादींवरील कोरीव लेख उपलब्ध होऊ शकतात. यामधून महत्त्वाची ऐतिहासिक माहिती मिळते. या सर्व प्रकारच्या कोरीव लेखांमुळे संबंधित राजाचा काळ, वंशावळ, राजविस्तार, तत्कालीन शासन व्यवस्था याबद्दल आपल्याला माहिती मिळते. महत्त्वाच्या राजकीय घडामोडी, तत्कालीन सामाजिक रचना, दुष्काळ यांसारख्या महत्त्वाच्या बाबींची माहिती आपल्याला मिळते. प्राचीन भारतीय साहित्यामध्ये रामायण, महाभारत ही महाकाव्ये, पुराणे, जैन आणि बौद्ध ग्रंथ, धर्मखेरी धर्मग्रंथाखेरीज भारतीय ग्रंथकारांनी लिहिलेले ऐतिहासिक स्वरूपाचे साहित्य तसेच परकीय प्रवेशांची प्रवास वर्णने ही इतिहास लेखनाची महत्त्वाची साधने मानली जातात. प्राचीन काळातील राजांची चरित्रे तसेच राजघराण्यांचे इतिहास सांगणारे इतिहास लेखन लेखन हे भारतीय इतिहास लेखनाच्या वाटचालीतील महत्त्वाचे टप्पे आहेत. इसवी सनाच्या सातव्या शतकामध्ये बाणभट्ट या कवीने लिहिलेले हर्षचरित हे एक संस्कृत काव्य ऐतिहासिक चरित्र ग्रंथाच्या स्वरूपाचे आहे. त्यामध्ये तत्कालीन सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचे वास्तववादी चित्रण केलेले आहे. मध्ययुगीन काळातील इतिहास लेखन. इसवी सनाच्या बाराव्या शतकामध्ये कल्हण याने लिहिलेला राजतरंगिणी हा ग्रंथ इतिहासावरील ग्रंथ आहे. इतिहासलेखन शास्त्रशुद्ध कसे करावे याच्या आधुनिक संकल्पनेशी हा ग्रंथ जवळचे नाते सांगतो. त्यामध्ये अनेक कोरीव लेख, नाणी, प्राचीन वास्तूंचे अवशेष, राजकुलांच्या अधिकृत नोंदी आणि स्थानिक परंपरा अशा अनेक साधनांचा चिकित्सक अभ्यास करून आपण हा ग्रंथ रचला असा उल्लेख कल्हणाने कल्हणाने सांगितला आहे केला आहे. मध्ययुगीन भारतामध्ये मुस्लिम राज्यकर्त्यांच्या दरबारातील इतिहासकारांच्या लेखनावर अरबी आणि फारसी इतिहासलेखनाच्या परंपरेचा प्रभाव असलेला दिसतो. मध्ययुगीन मुस्लिम इतिहासकारांमध्ये झियाउद्दीन बर्नी हा एक महत्त्वाचा इतिहासकार होता. त्याने तारीख इ फिरोजशाही या त्यांच्या ग्रंथामध्ये त्याने इतिहासलेखनाचा हेतू स्पष्ट केला आहे. त्यांच्या मते इतिहासकाराचे कर्तव्य फक्त राज्यकर्त्यांच्या पराक्रमाचे आणि कल्याणकारी धोरणांचे वर्णन करून संपत नाही, तर त्यांच्या दोषांचे आणि चुकीच्या धोरणांचे चिकित्सक विवेचनही त्याने करायला हवे. एवढेच नव्हे तर संबंधित काळातील विद्वान व्यक्ती, अभ्यासक, साहित्यिक आणि संत यांचा सांस्कृतिक जीवनातील प्रभावही लक्षात घ्यायला हवा. बर्नीच्या या विचारसरणीमुळे इतिहास लेखनाची व्याप्ती अधिक विस्तारली. माहीत आहे का तुम्हाला? अल-बेरुनीने विविध ज्ञानशाखांमध्ये भारतीयांनी केलेली कामगिरी आणि भारतातील समाजजीवन यासंबंधीची माहिती अरेबिक भाषेमधून लिहून ठेवली. पुढील काळामध्ये अनेक परदेशी इतिहासकारांनी भारताविषयी माहिती देणारे ग्रंथ लिहिले. त्यातील हसन निजामी लिखित ताजुल मासीर, मिन्हाज इ सिराज लिखित तबाकत इ नासिरी, अमीर खुस्रो यांचे विपुल लेखन, तुझुक इ तिमुरी हे तैमूरलंग यांचे आत्मचरित्र, याह्या बिन अहमद सरहिंदी लिखित तारीख इ मुबारकशाही यांसारखे ग्रंथ महत्त्वाचे आहेत. त्यांच्या या लेखनातून भारतातल्या आपल्या मध्ययुगीन कालखंडासंबंधी माहिती महत्त्वाची मिळते. परदेशी प्रवाशांनी लिहून ठेवलेले वृत्तांतही भारताच्या इतिहासाची महा महत्त्वाची साधने आहेत. Ibn Battuta, Abdul Razzaq, Marco Polo, Niccolo Conti, Barbosa आणि डॉमिंगेस पेस हे त्यांपैकी होत. त्यांच्या लेखनातून मध्ययुगीन भारतासंबंधीची ऐतिहासिक माहिती मिळते. ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना, खाफी खान खाफी खान आणि निकोलाय मनुची हे बादशहा औरंगजेबाच्या काळातील इतिहासकार होते. मुघल काळातील इतिहास समजून घेण्यासाठी त्यांचे लेखन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुघल बादशहाच्या दरबारे दरबारातील इतिहासकारांच्या लेखनात राज्यकर्त्यांची स्तुती आणि त्यांबद्दलची निष्ठा या पैलूंना विशेष महत्त्व प्राप्त झाले. त्याखेरीज त्यांच्या वर्णनामध्ये समर्पक पद्य उतारे आणि सुंदर चित्रांचा अंतर्भाव करण्याची पद्धतीही सुरू झालेली दिसते. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याने आत्मचरित्र तुझुक इ बाबरी मध्ये त्याला कराव्या लागणाऱ्या युद्धाची वर्णने आहेत. त्याच्या बरोबरीने त्याने प्रवास केलेल्या प्रदेशांची व शहरांची वर्णने, तेथील स्थानिक अर्थव्यवस्था, रीतिरिवाज, वनस्पतिसृष्टी यांचा बारकाईने केलेली निरीक्षणे यांचाही समावेश आहे. इतिहास लेखनाच्या चिकित्सक पद्धतीच्या दृष्टीने अबुल फजल याने लिहिलेला अकबरनामा या ग्रंथाचे विशेष महत्त्व आहे. अधिकृत नोंदीच्या आधारे ऐतिहासिक कागदपत्रांचे काळजीपूर्वक केलेले संकलन आणि त्यातील माहितीच्या विश्वासार्हतेची कसून केलेली छाननी हे ही अबुल फजलने अवलंबलेली संशोधन पद्धती पूर्वग्रहविरहित आणि वास्तववादी होती असे मानले जाते.
बखर हा ऐतिहासिक साहित्यातील एक महत्त्वाचा प्रकार आहे. शूरवीरांचे गुणगान, ऐतिहासिक घडामोडी, लढाया, थोर पुरुषांची चरित्रे यांविषयीचे लेखनास आपणास बखरीत वाचायला मिळते. मराठी भाषेमध्ये विविध प्रकारच्या बखरी उपलब्ध आहेत. त्यांतील एक महत्त्वाची बखर म्हणजे सभासद बखर. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीमध्ये कृष्णाजी अनंत सभासद यांनी सा सदर बखर लिहिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती यातून आपल्याला मिळते. भाऊसाहेबांची बखर या बखरीमध्ये पानिपतच्या लढाईचे वर्णन आहे. याच विषयावर आधारित एक स्वतंत्र पानिपतची बखर अशी स्वतंत्र बखर आहे. होळकरांची कैफियत या बखरीतून आपणास होळकरांचे घराणे आणि त्यांचे योगदान समजते. बखरींचे च चरित्रात्मक, वंश वंशानुचरित्रात्मक, प्रसंग वर्णनात्मक, पंथीय, आत्मचरित्रपर, कैफियत, पौराणिक आणि राजनीतिपर असे प्रकार आहेत. आधुनिक काळातील इतिहासलेखन आणि ब्रिटिश इतिहासकाळ. विसाव्या शतकामध्ये ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये भारतीय पुरातत्वाच्या अभ्यासास सुरुवात झाली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे पहिले सरसंचालक अलेक्झांडर कॅनिंगहम यांच्या देखरेखीखाली अनेक प्राचीन स्थळांचे उत्खनन केले गेले. त्यासाठी त्यांनी प्रामुख्याने बौद्ध ग्रंथामध्ये उल्लेख केलेल्या स्थळांवर लक्ष केंद्रित केले. पुढे जॉन मार्शल याच्या कारकिर्दीमध्ये हडप्पा संस्कृतीचा शोध लागला आणि भारतीय संस्कृतीचा इतिहास इसवी सनापूर्वी तिसऱ्या सहस्त्रकापर्यंत किंवा त्याहूनही पूर्वीपर्यंत जाऊ शकतो असं त्यांना वाटू लागलं. भारतामध्ये आलेल्या अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांनी भारतीय इतिहासासंबंधी लेखन केले. त्यांनी केलेल्या लेखनावर ब्रिटिशांच्या वसाहत वसाहतवादी धोरणाचा प्रभाव असलेला दिसतो. जेम्स मिल याने लिहिलेल्या The History of the British India या ग्रंथाचे तीन खंड अठराशे सतरा साली प्रसिद्ध झाले. ब्रिटिश इतिहासकाराने भारतीय इतिहासावर लिहिलेला हा पहिला ग्रंथ होय. त्यांच्या लेखनामध्ये वस्तुनिष्ठ दृष्टिकोनाचा अभाव आणि भारतीय संस्कृतीच्या विविध पैलूसंबंधीचा पूर्वग्रहदूषित दृष्टिकोन स्पष्टपणे उमटलेला दिसतो. सन अठराशे एक्केचाळीसमध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांना यांनी the history of India हा ग्रंथ लिहिला. माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन हे मुंबईचे गव्हर्नर होते. त्यांचा कालावधी होता अठराशे एकोणीस ते अठराशे सत्तावीस. भारताच्या इतिहासामध्ये मराठी साम्राज्याच्या कालखंडाचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. ब्रिटिश मराठी साम्राज्याचा इतिहास लिहिणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांचे जेम्स ग्रँट डफ यांचे नाव महत्त्वाचे आहे. त्यांनी The History of the Marathas हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाचे तीन खंड आहेत. भारतीय संस्कृती आणि इतिहास यांना कमी लेखण्याची ब्रिटिश अधिकाऱ्यांची प्रवृत्ती ग्रँट डफ यांच्या लेखनातही उमटलेली दिसते. अशीच प्रवृत्ती राजस्थानचा इतिहास लिहिताना कर्नल टॉडसारख्या अधिकाऱ्याच्या लेखनात आढळते. विलियम विल्सन हंटर याने हिंदुस्थानचा द्विखंडात्मक इतिहास लिहिला. त्यामध्ये त्यांची निपक्षपाती वृत्ती दिसून येते. डफ यांच्या डफ यांच्या डफ याच्या इतिहास लेखनाच्या मर्यादा नीलकंठ जनार्दन कीर्तने आणि विका राजवाडे यांनी एकोणीसाव्या शतकामध्ये एकोणीसाव्या शतकात दाखवून दिल्या. नम धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दहावीच्या बोर्डाच्या संबंधित मिळत राहतील. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भारतीय इतिहास लेखन विविध तात्विक प्रणाली हा पॉईंट घेणार आहोत. इथून पुढे पूर्ण धडा पुढच्या व्हिडिओमध्ये कंप्लीट होईल, तर व्हिडिओला पूर्ण बघा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.